आरपीएफच्या पथकानं विनापरवाना विक्री करणाऱ्या फेरीवाल्यांवर दंडात्मक कारवाई करत तीन कोटी रुपयांची वसुली केली आहे.
एप्रिल ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत भारतीय रेल्वे कायद्याच्या चोवीस हजार तीनशे एकोणचाळीस गुन्हे नोंदवले असून चोवीस हजार तीनशे चौतीस जणांना अटक केली आणि त्यांच्याकडून जवळपास तीन कोटी पाच लाख रुपये दंडाचा रक्कम वसूल केली. मध्य रेल्वेच्या सुरक्षा बलाच्या फेरीवाला विरोधी पथकानं अनधिकृत फेरीवाले आणि रेल्वेच्या परिसरात अतिक्रमण करणाऱ्या विनापरवाना फेरीवाल्यांविरुद्ध अत्यंत यशस्वी मोहीम राबवली आहे आणि ट्रेनमध्ये एप्रिल ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत भारतीय रेल्वे कायद्याच्या कलम एकशे चव्वेचाळीस अंतर्गत चोवीस हजार तीनशे एकोणचाळीस प्रकरणे नोंदवली गेली आहेत. एप्रिल ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस दरम्यान फेरीवाला उपद्रव आणि बेकायदेशीर गोष्टींना आळा घालण्यासाठी ही कारवाई करण्यात आली आहे. यामुळे रेल्वे प्रवाशांच्या हिताचं संरक्षण करण्यासाठी रेल्वे अधिकारी आणि कायद्याची अंमलबजावणी करणारी हीच बांधिलकी दर्शवतात.